सगळ्या भगिनींचा भाऊ होऊन कामेश कांबळे या खेड मतदारसंघामध्ये इथला भूमिपुत्र म्हणून आपल्या समोर उभा आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी आरक्षण पडलं की त्याचा मालक मीच, अशा पद्धतीनं काही प्रवृत्ती या आरक्षणाचा दुरुपयोग करण्यासाठी या मतदारसंघामध्ये आलेले आहेत. तरी ज्या दिशेनं ते आलेले आहेत त्या दिशेनं त्यांना परत पाठवण्याची जबाबदारी आपल्या सर्व महिला महिला माता भगिनींची आहे आणि त्यात नक्कीच आपण येत्या पाच तारखेला पार पाडाल यात मला अजिबात शंका नाही. मला सांगा, आज कित्येक वर्षानंतर तुमच्या समोर उभी असलेली ही पिढी ही वैचारिक वारसा असणाऱ्या जबाबदार नेत्यांचे वारसदार म्हणून या ठिकाणी सगळे उभे आहेत. आतापर्यंत आपण बघितलं, एखादी सभा म्हटलं, एखादी कोपरा सभा म्हटलं की असे कडक कांजीचे कपडे, मोठी माणसं, धोतर लेंगा असे. परंतु खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाणांचा विचार काय असतो, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा या सातारा जिल्ह्यातला विचार जिवंत ठेवण्याचं काम आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, आदरणीय मंत्री आपले आबांच्या माध्यमातून हा जिवंत राहिलेला आहे. स्वर्गीय लक्ष्मण तात्यांसारखी माणसं या सातारा जिल्ह्याला मिळाली, एक विचार मिळाला आणि त्या विचारातून घडलेली जी पिढी आहे त्या पिढीमुळे आमच्यासारख्या तरुणांच्या हातात ही निवडणूक आलेली आहे आणि पुढं असणारी आणि पाठीमागं असलेली आमची सगळी युवा शक्ती त्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. कारण ज्या नेते मंडळींना स्वतःची निवडणूक झाली की कार्यकर्त्यांची सूचना मान्य करणं नंतरची गोष्ट आहे, पण कार्यकर्त्यांचा विचार ऐकून घेण्याची सुद्धा त्यांच्याकडे जर वेळ नसेल किंवा ती त्यांना ऐकून घेण्याची सुद्धा आवश्यकता वाटत नसेल तर ही युवा पिढी त्यांना नक्कीच त्याचं बॅलेट पेपरच्या माध्यमातून उत्तर देईल आणि ही पाच तारखेला त्यांना कळेलच. कारण हा सत्तेचा उन्माद, सत्तेची मस्ती घेतला अठरा वीस बावीस वर्षाचा युवक लाताडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी या युवकांनीच ठरवलेला, इथल्या खेडच्या जनतेनं ठरवलेला, इथला असणाऱ्या आमच्या युवा शक्ती आमच्या आनभायाने ठरवलेला, इथल्या साहिलबाबाने ठरवलेला, या सर्वांनी मिळून ठरवलेला उमेदवार हा कामेश कांबळे आहे. कारण कुणी एकानं हा माझा आहे, कुणी एखाद्या नेत्यानं हा मी देतोय हा लादलेला उमेदवार नाही, तर इथल्या जनतेनं सगळ्यांनी मिळून ठरवलेला उमेदवार आहे, इथला भूमिपुत्र आहे. त्यामुळे कुठला तरी आलेला उपरा इथं न स्वीकारता आपण इथल्या युवा शक्तीनं, इथल्या नारी शक्तीनं, इथल्या महिला आणि माता भगिनींनी हा सुज्ञ विचार आपल्या डोक्यात ठेवून आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी एक उमदं नेतृत्व की ज्यांना प्रशासनातला असेल, तुमच्या प्रत्येक गोष्टीचा सामाजिक भान असणारा, सगळ्या गोष्टीचा अभ्यास असणारा एक युवक इथं नेतृत्व करण्यासाठी येणार आहे. नाहीतर भविष्यामध्ये जर ही चूक आपण केली तर एखाद्या गोष्टीचा फतवा खटावमधनं येण्याची वाट बघायची वेळ ते पाप आपल्या हातून घडू नये एवढीच आपल्या ठिकाणी विनंती करतो. सांगतो. जय हिंद.
का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले उमेदवार कामेश कांबळे, त्याचबरोबर गायकवाडताई, उपस्थित सर्व वनवासवाडीतील सर्व आबालवृद्ध महिला आणि बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी बोलत असताना खऱ्या अर्थानं मगाशी जे शिक्षक कोण होते त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्याला मार्गदर्शन केलं. गेले पाच वर्षामध्ये, पाच वर्षापूर्वी या ठिकाणी ज्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि ज्यांनी या ठिकाणी दिशाभूल करून त्यांनी तुम्हाला खोटं अफवा पसरून त्यांनी त्या ठिकाणी निवडून येण्याचं काम केलं. मला बसलेल्या महिलापैकी कुणीही सांगावं की या ठिकाणी महिला निवडून दिल्यानंतर ह्या तुमच्यामध्ये किती वेळा आल्या आणि किती वेळा येऊन त्यांनी तुमच्या समस्या आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचं त्यांनी काम केलं, हे सगळ्यांनी तुम्ही ह्या प्रसंगाला जाणून घेतलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, मागच्या वेळेस एक वेगळ्या पद्धतीचे दिशाभूल करून त्यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळवलं गेलं. आज ह्या तसं पाहायला गेलं तर त्यांचं मतदान हे कोंढवे विभागामध्ये आहे आणि कोंढवे विभागामध्ये मतदान असताना परंतु ते उभे राहतात कुठं? आपल्या विभागामध्ये. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांना काही पडलेलं नाही. त्यांना माहिती होतं की आपण पाच वर्ष या ठिकाणी आता फक्त काम करणार नाही, परत आपण आरक्षण लागलं की आपल्या त्या ठिकाणी कोंढवे विभागामध्ये जाणार आहे. त्यामुळं मागच्या वेळेस तुम्हाला फसवून त्या ठिकाणी मतदान घेण्याचं काम केलेलं आहे. आता तुमच्या हातामध्ये जे आपण कोंढव्याची जी पार्सल या ठिकाणी निवडून दिलेली आहे ती परत आपल्याला माघारी पाठवायचं काम बसलेल्यांचा सगळ्यांचं आहे. करणार आहे का नाही तुम्ही सांगा, मोठ्याने सांगा. त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पोटतिडकीनं काम करायचं आहे. मगाशी बोलले गेले, आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे आपले.